नमस्कार. आज 14 नोव्हेंबर, पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आणि संपूर्ण देशभर साजरा होणारा बालदिन. प्रथमतः आपल्या सर्वांना पंडित जवाहरलाल नेहरू जयंती व बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस एका महापुरुषाची जयंती नाही, तर मुलांचे महत्त्व, त्यांचे हक्क, त्यांची स्वप्ने आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असलेल्या आपल्या जबाबदारीची आठवण करून देणारा दिवस आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. ते जन्माने श्रीमंत होते, पण मनाने अत्यंत संवेदनशील, प्रामाणिक आणि राष्ट्रप्रेमी होते. इंग्लंडमध्ये उच्च शिक्षण घेतल्यानंतर भारतात परतले आणि महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य चळवळीत उतरले. त्यांनी अनेकदा कारावास भोगला, कठोर संघर्ष केले, तरीही देशाचा त्यांचा विश्वास कधी ढळला नाही. त्यांचे लेखन, त्यांचे विचार आणि त्यांची दूरदृष्टी आजही प्रेरणादायी आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया सारखी त्यांची पुस्तके आजही जगभरात अभ्यासली जातात. स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून त्यांनी केवळ राजकारणातच नव्हे, तर विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, शिक्षण, उद्योग आणि परराष्ट्र धोरणाच्या क्षेत्रात भक्कम पायाभरणी केली. त्यांच्या नेतृत्वाखालीच IIT, IIM, मोठ्या धरणाची उभारणी, पंचवार्षिक योजना, वैज्ञानिक संस्था आणि अवकाश संशोधनाचा पाया घातला गेला. म्हणूनच त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणतात. नेहरूंच्या व्यक्तिमत्वाचा एक विशिष्ट आणि सुंदर पैलू म्हणजे त्यांचे मुलांवरील अपार प्रेम. मुलांच्या उत्कर्षातच देशाचे उज्ज्वल भविष्य दडलेले आहे, असा त्यांचा दृढ विश्वास होता. ते नेहमी म्हणायचे, "Children are like buds in a garden. They should be nurtured carefully." मुलं म्हणजे बागेतली कोवळ्या कळ्या, ज्यांची काळजी, माया आणि संस्कारांनी जपणूक केली तरच ती सुंदर फुलं बनून देशाचं भविष्य उजळवून टाकतील. म्हणूनच त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून संपूर्ण देशात आनंदाने साजरा केला जातो. प्रिय विद्यार्थ्यांनो, आजचा दिवस तुमच्या स्वप्नांचा, तुमच्या कर्तृत्वाचा आणि तुमच्या धैर्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकण्याचा. आज तुम्ही जे शिकत आहात, त्यावरच उद्याचा भारत उभारणार आहे. उद्या तुम्ही डॉक्टर, शिक्षक, वैज्ञानिक, पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधक किंवा लेखक, महान नेते बनणार आहात. पंडित नेहरूंचा संदेश स्पष्ट होता, मुलांना फक्त माहिती देऊ नका, तर जिज्ञासा वाढवा. प्रश्न विचारू द्या, स्वतः संशोधन करू द्या. प्रत्येक विद्यार्थी एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या मनाला अनंत शक्यता आहेत. त्यांच्या हाताला फक्त पुस्तके देणे पुरेसे नाही, त्यांच्या मनाला विचार देणे गरजेचे आहे. त्यांच्या हृदयाला मूल्य आणि संस्कार देणे गरजेचे आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाला आत्मविश्वास देणे गरजेचे आहे. आपण मुलांना प्रोत्साहन दिले, त्यांचे कौतुक केले, त्यांचे मन ऐकले, तर आपण नेहरूंची स्वप्न पाहिलेल्या संवेदनशील, शिक्षित, प्रगत भारताची निर्मिती करू शकतो. म्हणूनच विद्यार्थ्यांनी स्वप्ने बाळगा, त्यासाठी मेहनत करा, चांगल्या सवयी जोपासा, प्रत्येक दिवस नवीन शिकण्याची संधी समजा आणि सर्वात महत्त्वाचे, स्वतःवर विश्वास ठेवा. जीवनात यश त्यालाच मिळते जो प्रामाणिकपणे परिश्रम करतो आणि शेवटपर्यंत चिकाटी ठेवतो. आज या प्रेरणादायी दिवशी आपण सर्वांनी एकच शपथ घेऊया. नेहरूजींच्या विचारांचा आदर करूया, मुलांच्या हक्काचा सन्मान करूया आणि प्रत्येक मुलामध्ये दडलेल्या प्रतिभेला फुलण्यासाठी संधी देऊया. चला तर, उत्साह, ऊर्जा आणि आनंदाने आपण ही पंडित जवाहरलाल नेहरू जयंती व बालदिन साजरा करूया. धन्यवाद.